नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, आज ना टोटली कलेक्शन आपलं समर स्पेशल राहणार आहे. कॉटन वरती कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. हा जो मागच्या साईडला तुम्ही रॅक पाहताय, टोटल कलेक्शन आपलं इथे राहणार आहे. टोटली म्हणजे ओरिजिनल टोटली कलेक्शन आपलं राहणार आहे ओरिजिनल कॉटन बेस वरती. आणि यावरती तुम्ही पाहू शकता जे कलेक्शन आहे त्याच्यामध्ये वर्क दिला आहे, हँडवर्क दिला आहे, सोबत सोबत थ्रेड वर्क दिलं गेलं आहे. मी तुम्हाला एक एक पीसेस ओपन करून दाखवणार, काहीतरी दाखवणारच आहे मस्त मस्त कलेक्शन. तर पाहू शकतात मी तुम्हाला फर्स्ट आर्टिकल दाखवते. या साईडला आपला येऊन गेलेला आहे 4 पीसचा पूर्ण सेट येऊन गेला आहे. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते. पूर्णपणे सुंदर एलिगेंट कलेक्शन मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. तर पाहू शकतात एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला ओपन करून दाखवते 3 पीस वरती. पाहू शकतात एक मस्त आर्टिकल आपलं येऊन गेलेलं आहे. कलर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त सिंपल सोबल आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. कलर कॉम्बिनेशन अगदी मस्त राहणार आहे. पाहू शकता पूर्ण चार्ट आपला एकदम सुंदर इथे मिळून जाणार आहे. अगदी 3 पीस मस्त आपल्याला दिसत आहे. पाहू शकतात बॉटम तुम्हाला प्रॉपर मिळून जातं, दुपट्टा तुम्हाला प्रॉपर मिळून जात आहे. स्वस्त दरांमध्ये तुम्हाला हे कलेक्शन पाहायला मिळून जातात. तर मित्रांनो, आणखी एक मस्त थ्रेड वर्क मध्ये मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पाहू शकता याचे पण कलर तुम्हाला फारच मस्त मिळून जाणार आहे. तर मस्त आर्टिकल तुम्हाला जर घ्यायचं, स्वस्त सुंदर आर्टिकल तुम्हाला जर घ्यायचं असेल तर Jalan Mega Mart मध्ये या, कारण की इथे तुम्हाला जेही आर्टिकल्स मिळतात ते डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळतात, इन हाऊस बनवलेले मिळतात. सुंदर आर्टिकल्स जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करायचं असेल तर Jalan Mega Mart मध्ये एक वेळेस नक्की भेट द्या. भेट दिल्यानंतर तुम्हाला आर्टिकल भरपूर प्रमाणामध्ये पाहायला मिळून जातात, कारण की इथे कलेक्शनची काहीच कमी नाही आहे. आणि जेही आर्टिकल तुम्हाला मिळतात ते ट्रेंडी मिळतात, स्वस्त दरांमध्ये मिळतात. चांगल्या प्रकारे तुम्ही मार्जिन लावून तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकतात, असे तुम्हाला आर्टिकल्स मिळतात. तर हा जो आपला रॅक राहणार आहे टोटली सॅम्पलचा रॅक राहणार आहे. 5000 प्लस तुम्हाला याच्यामध्ये आर्टिकल फिक्स ठेवलेले आहे. तर आणखी एक मी तुम्हाला आर्टिकल दाखवते, 3 पीसचा खूप मस्त आर्टिकल आपला राहणार आहे.
पाहू शकतात, एक मस्त बेबी पिंक वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. पूर्ण फॉईल प्रिंट वरती काम केलं गेलेलं आहे. टोटली प्रिंट तुम्ही पाहू शकता, अगदी मस्त राहणार आहे. कलर कॉम्बिनेशन अगदी मस्त तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकतात, या टाईपचं आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. बेबी पिंक टू व्हाईटचं कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकतात, अगदी मस्त आहे. आणि साईजची जर गोष्ट केली, M to XXL पर्यंत तुम्हाला साईजेस मिळून जातात. प्रॉपरली 3 पीस जर तुम्हाला बिझनेसमध्ये ॲड ऑन करायचं असेल स्वस्त दरांमध्ये तर तुम्हाला Jalan Mega Mart मध्येच मिळून जातात, कारण की कलेक्शन इथे खूप मस्त असतात, स्वस्त दरवाले असतात. म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगत असते की व्हिजिट करा, व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला खूप मस्त प्रमाणामध्ये इथे तुम्हाला आर्टिकल्स मिळून जातात. पाहू शकतात, अगदी एक मस्त पोस्टर पीस मी तुम्हाला दाखवत आहे. व वेअर केल्यानंतर या प्रकारचं लुक येणार आहे. आणि कलरची जर गोष्ट केली तर पाहू शकतात, अगदी मस्त कलर मी तुमच्यासाठी आणखी एक फॉईल प्रिंट वरती तुम्हाला दाखवत आहे. टोटली आपले हे जे आर्टिकल राहणार आहे, आपलं टोटली हे जे आर्टिकल आपले राहणार आहेत कॉटन बेस वरती राहणार आहे. तर या आर्टिकलची आपण गोष्ट करूया. पाहू शकतात, बटन दिलेले आहे, सोबत सोबत फॉईल प्रिंटचं पूर्ण काम केलं गेलं आहे. दुपट्टा पूर्णपणे प्रॉपर तुम्हाला मिळणार आहे. बॉटम तुम्ही पाहू शकता प्रॉपरली मिळणार आहे. तर दुपट्टा आपण पाहू शकता, इथे एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप मस्त आपला दुपट्टा पण शो होणार आहे. 3 पीसचा पूर्ण कॉन्सेप्ट खूप मस्त राहणार. जर मित्रांनो तुम्हालाही 3 पीस मध्ये जर या प्रकारचे कॉन्सेप्ट ठेवायचं असेल तर दिले गेलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला जेही आर्टिकल पाहायची असेल तर व्हिडिओ कॉल तुम्ही करू शकता. घरी बसून मागवायचं असेल तर COD ची सुविधा दिली गेली. या साईडला तुम्ही पूर्णपणे पाहू शकता. अगदी मस्त आपले आर्टिकल इथे ठेवले. टोटली जे आपले आर्टिकल आहे सॅम्पलच्या हिशोबाने ठेवलेले आहे, पण अगदी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला होलसेल रेटमध्ये तुम्हाला आर्टिकल्स घ्यायची असेल तर Jalan Mega Mart मध्ये व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये आर्टिकल पाहायला मिळतात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तर आम्ही कमीच दाखवतो, कारण की 2 मिनिटं 5 मिनिटाचा व्हिडिओ असतो, म्हणून आम्ही जास्तीत जास्त 10 आर्टिकल तुम्हाला दाखवू शकतो. पण व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये आर्टिकल्स बघायला मिळतात. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिजिट करा. Surat स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आपलं हे आउटलेट आलेलं आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिलाच आहे, डायरेक्टली तुम्ही व्हिजिट करा. आणि जर शक्य नसेल व्हिजिट करा तर घरी बसून CODच्या थ्रू तुम्ही मागवू शकता. तर कोणत्याही प्रकारची माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिला, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. आणखी व्हिडिओ आणखी लवकरात लवकर मी हजर होणार, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.